नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. नवयुवक नवदुर्गा साकारणार साई दरबार. 14 फुटांची मूर्ती, साईबाबांचे दर्शन ठरणार आकर्षण घेण्याची संधी. नवयुवक नवदुर्गा व गरबा रास उत्सव मंडळाचा पुढाकार, लाईव्ह गरबा आणि रासचा आनंद घेता येणार. शक्तीचे शौर्यपीठ नवरात्र उत्सवात नवयुवक नवदुर्गा व गरबा रास मंडळ गौरक्षण रोड यांच्या वतीने आयोजित 28व्या वर्षाचा भव्य नवदुर्गा उत्सव यंदा विशेष उत्साहाने साजरा होत आहे. यंदाच्या उत्सवाचे मुख्य आकर्षण भव्य 14 फूट उंचीची माता दुर्गेची मूर्ती आणि साई दरबार हे यंदाचे खास आकर्षण असून भक्तांना साईबाबांचे दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. यासोबतच लाईव्ह गरबा आणि रास यांचा आनंद लुटता येणार असल्याची माहिती नवयुवक नवदुर्गा उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. नवयुवक नवदुर्गा उत्सव मंडळ गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, सांस्कृतिक, कला आणि धार्मिक कार्यात अग्रेसर असून वर्षभर विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यामुळे मंडळाने समाजात एक विशेष स्थान निर्माण केले आहे. मागील 27 वर्षापासून अकोल्यातील हा उत्सव कौटुंबिक सोहळा म्हणून प्रसिद्ध आहे. यंदा 28वे वर्ष मोठ्या दिमाखदार सोहळ्यात साजरे करण्यात येते. यंदाच्या उत्सवाचे मुख्य आकर्षण भव्य 14 फूट उंचीची माता दुर्गेची मूर्ती असून प्रख्यात मूर्तिकार सुरेश अंबेरे यांनी साकारली आहे. मंडपाची आकर्षक सजावट संतोष कनोजिया यांच्याकडून तर अक्षय लाइटिंग डेकोरेशनद्वारे संजय भालतिलक आणि बाळकृष्ण तायडे यांनी खास प्रकाश सजावट केल्यामुळे उत्सव स्थळाला एक भव्य आणि दैवी स्वरूप प्राप्त झाले. यासोबतच साई दरबार हे यंदाचे खास आकर्षण असून भक्तांना साईबाबांचे दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. यंदाचा गरबा उत्सव संजय तेलगोटे प्रस्तुत नटराज ऑर्केस्ट्राद्वारे सादर होणार आहे, ज्यामध्ये लाईव्ह गरबा आणि रास यांचा आनंद लुटता येणार आहे. योगेश साऊंड सर्व्हिस आणि प्रशिक शेगोकर यांनी उत्कृष्ट ध्वनी व्यवस्थेची जबाबदारी सांभाळली आहे. याशिवाय शिवम फिल्म प्रोडक्शन्सचे शिवम बोदडे यांनी भव्य LED वॉलद्वारे उत्सवाची रंगत वाढणार आहे. हरिओम बिछायत केंद्राचे अनिल काकड यांचेही या उत्सवाला विशेष योगदान आहे. यंदाच्या उत्सवात नाविन्यपूर्ण खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आणि मुलांसाठी खास झुले यांसारख्या सुविधा उपलब्ध आहेत. यामुळे हा उत्सव सर्व वयोगटातील व्यक्तींसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि प्रायोजक यांच्या सहकार्याने हा उत्सव यशस्वी करण्यासाठी सज्ज आहे. सर्व नागरिकांना या भव्य उत्सवात सहभागी होण्याचे आणि नवदुर्गेच्या दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन मंडळाकडून करण्यात येत आहे. यावेळी मंडळाचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. महिला पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था. या नवरात्र उत्सवात गरबा रास खेळण्याची महिला, तरुणी आणि पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून हा उत्सव सर्वांसाठी खुला असून कौटुंबिक वातावरणात आनंद लुटण्याची संधी प्रत्येकाला उपलब्ध आहे. सर्वांना गरबा रासचा आनंद घेता यावा यासाठी विशेष काळजी घेण्यात आली आहे. याकरिता विशेष सुरक्षा व देखरेख व्यवस्था, महिलांना संरक्षण, नाविन्यपूर्ण उपक्रमांसह सर्व वयोगटातील तरुण तरुणी, महिला व नागरिकांना सन्मानपूर्वक प्रवेश दिला जातो. गरजू गरीब कुटुंबांचे विवाह. नवयुवक नवदुर्गा व गरबा रास मंडळ गौरक्षण रोड यांच्या वतीने दरवर्षी गरजू व गरीब कुटुंबांचे विवाह लावून देण्यात येतात. तसेच विविध सांस्कृतिक धार्मिक उपक्रम राबवून सामाजिक योगदान देण्यात येते. या वर्षीही काही गरजू कुटुंबातील युवक युवतीचे विवाह करण्यात येणार आहे. याकरिता विवाह इच्छुक कुटुंबांचा शोध घेण्यात येत असून गरजू कुटुंबांना मंडळाच्या वतीने मदत करण्यात येणार आहे.
एखाद्याचं लग्न लावण्याचं असो, त्या अनुषंगाने मंडळ 28 वर्षापासून सातत्याने सामाजिक कार्य करत आलं. मला वाटतं यावर्षी या 2-4 वर्षात आम्हालाही खूप मोठी स्पर्धा गरब्यामध्ये करावं लागत आहे, याची वस्तुस्थिती तुम्हा सर्वांना आहे. परंतु सर्वसामान्यांचा गरबा जो कसा असला पाहिजे त्याचं जर खऱ्या अर्थाने उत्तर आपल्याला कोणी दिलं तर मला वाटते आम्ही त्याच्यात कुठेतरी म्हणजे प्लस राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपणा सर्वांचे मनापासून आभार या निमित्ताने मानतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.